ढोकळा कसा असावा तर असा एकदम आतपर्यंत एकसारखा जाळी सुटलेला, तेव्हाच तो मऊ होतो आणि खाताना टोटराही बसत नाही. जाळीदार ढोकळ्याच्या टिप्स तर मी सांगणारच आहे, त्याच्यासोबत मी तुम्हाला चटणी पण शेअर करणार आहे, चटणीची recipe, तर नक्की बघा. आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण मस्त लुसलुशीत जाळीदार आणि डबल फुगणारा बेसनाचा ढोकळा बघणार आहोत. ढोकळा करत असताना प्रमाण चुकलं किंवा प्रमाण कमी जास्त झालं किंवा व्यवस्थित मिक्स नाही झालं तर ढोकळा मध्येच कच्चा राहतो किंवा मध्येच रेड पॅचेस येतात, अशी अनेक कारणे आहेत. त्यामुळे आज आपण मिक्सरमध्ये ढोकळा करणार आहोत, जेणेकरून तो प्रॉपर मिक्स होईल आणि अजिबात चुकणार नाही. जे पहिल्यांदा करणार आहेत त्यांचंसुद्धा कधी चुकणार नाही. तर आपण हे मेजरिंग स्पून यूज करणार आहेत, मेजरिंग कप यूज करणार आहेत आणि मी साध्याच पोह्याच्या चमच्यानेही तुम्हाला सांगणार आहे. तर हा आपण आता वन टेबल स्पून म्हणजे मेजरिंग स्पूनमधला सर्वात मोठा स्पून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या पोह्याच्या चमच्याने पिठी साखर घेणार आहोत. तर एका चमच्यामध्ये आपल्याला पोह्याचे एक चम दोन चमचे हे टेबल स्पूनच्या एका चमच्यामध्ये बसतात, हे तुम्ही बघू शकता. आणि असे आपल्याला तीन चमचे मोठे पिठी साखर घ्यायची आहे आणि ते पोह्याच्या चमच्याने घेतली तर ती सहा चमचे होईल. आणि हे आपण आता तेल पण घेणार आहोत. तर टेबल स्पूनने हे तीन टेबल स्पून घेणार आहोत आपण आणि पोह्याच्या चमच्याने घेतली तर ते नऊ टेबल स्पून बसतात, कारण की हे लिक्विड असल्यामुळं तीन चमचे बसतात पोह्याचे एका ह्या चमच्यामध्ये. तर आपण आता हे बघू शकता, हे आपण तीन टेबल स्पून घेणार आहोत, म्हणजे सर्वात मोठ्या चमच्याने. आणि याच्यामध्ये आता आपण आता हा दोन नंबरचा चमचा आहे, वन टी एस पी, हा तो टेबल बी होतो बघा, टीच्या नंतर टेबल स्पून होता, हा टी एस पी हा एका बेसन पिठाच्या एका कपासाठी हा एक चम टी एस पीचा आपण लिंबू सत्व घेणार आहोत. आणि ह्या कपाने हे बघा, हा आणि हा जवळजवळ सेमच आहे, त्या इतका. आणि परत अर्धा घेणार आहोत, कारण की आपण दीड कप बेसन पिठाचा आपण करणार आहोत त्यामुळे. तर आता आपण सध्या लगेच हळद थोडी टाकायची, जेणेकरून ह्यानीच लाल पॅचेस, जास्त हळद झाली तर रेड पॅचेस येतात आणि व्यवस्थित मिक्स नाही होत, त्याच्यामुळे रेड पॅचेस येतात हळद व्यवस्थित मिक्स नाही झाल्यामुळं. आता पाणी पण आपण मोठ्या टेबल स्पूननी तीन टेबल स्पून टाकणार आहोत बघा. आणि आपले हे तीन लिक्विड असल्यामुळं तीन पोह्याचे चमचे याच्यामध्ये एका चमच्यामध्ये बसतात एका. तर आपण आता मिक्सरला लावून घेऊ. आणि बघा हे छान ग्राइंड झालेले आहे. तर याच्यामध्ये आता आपण दीड कप बेसन पीठ घालणार आहोत. आम्ही हे चूक खूप हलक्या हाताने पण नाही भरलेलं, थोडं दाबून भरलेलं आहे. आणि बघा आता ह्या ह्याच मी अर्ध्या कपाने ह्याच्यात ओतते, तर बरोबर अर्धा कप भरतोय, म्हणजे आपले दीड कप हे दोनशे चाळीस एम एलचा एक कप असतो मोठा सर्वात. मग सगळीकडे मेजर आकार जरी वेगवेगळे असले त्याचे तरी दोनशे चाळीस एम एलचेच असतात. हे दीड कप घेतलेले आहे आपण. आणि याच्यामध्ये आता आपण पाऊण कप पाणी घालणार दीड कपाला. म्हणजे एवढं लक्षात ठेवायचं, जेवढं बेसन पीठ आहे ना त्याच्या अर्धं पाणी घालायचं. ही कन्सिस्टन्सी एकदम बरोबर आहे. तिथे दीड कप घातल्यामुळे मी इथं पाऊण कप ह्याला पा ह्या मेजरिंग कपाने पाणी घा घातलेले आणि आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया बॅटर हे. आणि अगदी दोन ते तीन मिनटात हे बॅटर तयार होतं, बघू शकता. पण अजून मी सोडा किंवा इनो ह्याच्यात काहीही घातलेलं नाही आहे. हे मी डायरेक्ट करताना घालणार आहे. जिथे की आपण आता पाणी उकळायला ठेवलं आहे, म्हणजे पाणी जवळजवळ इकडे उकळतं पाहिजे आणि इकडे आपण एखाद्या भांड्याला ग्रीस करून घेणार आहोत तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये हे बघा वन टेबल स्पून घेतलेला आहे आता मी इथे. आपल्याला इथं सोडा किंवा इनो टाकायचं आहे, तर हे तुम्ही बघू शकता पोह्याचा एक चमच्यामध्ये आपला हा एक चमचा पूर्ण बसतोय. तर आपण आता एका वाटीसाठी एक चमचा इनो असं प्रमाण घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि आता हे टाकून आपण अजून अर्धा असल्यामुळं बघू शकता सेम सेम प्रमाणे. आणि आता आपण आणखी अर्धा कप आपला बेसन पीठ जास्त असल्यामुळे त्याच्यासाठी पुन्हा अर्धा कप आपण त्याच्यात इनो टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत प्रॉपर. हे बघा ॲक्टिव्ह होते आता तुम इनो. आणि ॲक्टिव्ह होत असतानाच सगळं प्रॉपर खालून मिक्स झालं की लगेच भांड्यात आपण काढून घ्यायचं आहे. कारण की इनोचं किंवा सोड्याचं असं असतं, जेवढ्या लवकर ॲक्टिव्ह होतात तेवढ्या लवकरच इनॲक्टिव्ह पण होतात, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आणि ह्याच्यामुळेच आपला डो ढोकळा जो आहे तो फ्लॉप होतो, इथं काळजी घ्यायची आहे. आपण एकदम टाकताना आणि ॲक्टिव्ह असतानाच आपण त्याला लगेच वाफवायला ठेवायचं आहे. आणि इकडं पाणी पण उकळलेलं पाहिजे. आणि ह्याच्यामधली अशी इयर आपण आता टॅप टॅप करून इयर काढून घ्यायची आहे पूर्ण त्याच्यामधली. ब बघू शकता इथं बबल येत आहेत आणि आपली इयर पूर्ण बाहेर निघते आहे, जेणेकरून असं वर पापुद्रा वगैरे येणार नाही. कुणी कुणी मध्ये पण ठेवतं आणि त्याच्यावरून झाकण, पण मला ही पद्धत सोपी वाटते पहिल्यापासून, म्हणून मी असंच करते. तर वरून आता जास्त फुगणार असल्यामुळं वरून माझ्याकडं असं ताट वगैरे काही नव्हतं, मी कढई ठेवलेली आहे. ते तुम्ही बघू शकता छान असा पंधरा मध्ये मध्ये उघडून बघायचं नाही आहे, जेणेकरून त्याची टेम्परेचर अचानक कमी झाल्यामुळं तो असा फुगत वगैरे नाही आणि सोडा त्याचं काम करणं बंद करतो. त्याच्यामुळं तुम्ही पंधरा मिनटानंतरच ते ओपन करून बघायचे. आणि हे बघा बघू शकता एकदम नीट अँड क्लीन सुरी बाहेर आलेली आहे. थोड्या वेळ आपण थंड करायला ठेवूया याला आणि तोपर्यंत आपण इकडे आता त्याची फोडणीची तयारी करून घेऊया. इथे दोन ते तीन टेबल स्पून मी इथं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, जेणेकरून त्याचा कडवटपणा गेला पाहिजे पूर्ण, नाहीतर मग दाताला एकदम कडू लागतं ते. तर मिरच्या टाकलेल्या आहेत, कढीपत्ता पण टाकलेला आहे. आणि तुम्ही आता बघू शकता इथं याच्यामध्ये मी तीळ टाकलेले आहेत आणि छान तळून घ्यायचे तीळ, थोडेसे असे फुटले की त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि आपल्या मेजरिंग कपमधला जो मोठा कप आहे सव्वा दोनशे चाळीस एम एलचा तो एक भरून टाकला आहे मी त्याच्यासाठी. तेवढा थोडं तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्तही करू शकता पाणीचं प्रमाण. आणि त्याच्यामध्ये थोडीशी दोन ते तीन टेबलस्पून साखर टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं थोडं मीठ कमीच टाकायचं आहे. आणि आता आपण याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून सगळे फ्लेवर मिरचीचा, कोथिंबीरीचा आणि त्याचा फ्लेवर उतरले पाहिजे. आणि तोपर्यंत इकडे आपण प्लेटमध्ये आपण आता ढोकळा काढून घेऊया. आणि हे बघा एकदम नीट अँड क्लीन निघलेला आहे, बघू शकता. आणि खूप स्पॉन्जी पण झालेला आहे. आणि मी सांगितल्या पद्धतीने बघा कापतानाच लक्षात येते. हे प्रमाण एकदम अचूक आहे. कितीही नवीन करणारे असेल ना तरी हे प्रमाण चुकूच शकत नाही, कारण की मी याचप्रमाणे करते, खूप वर्षापासून करते आणि याचप्रमाणे करते मी. तुम्ही बघू शकता खूप स्पॉन्जी असं झालेलं आहे, कुठं रेड पॅचेस वगैरे काही दिसत नाहीत. आणि हे फक्त हळदीचं प्रमाण लक्षात ठेवायचं. हळद एक, एक दोन चिमूटभर, दोनच चिमूटभर टाकायची आहे. आणि प्रॉपर मिक्स झालं ना तर मग असे रेड पॅचेस वगैरे काही येत नाहीत. आणि आता तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही फोडणी त्याच्यावर वतून घ्या. तुम्हाला लागत नसेल तर तुम्ही लागेल तेव्हा त्याच्यावर फोडणी ओतून घ्या, बाकीचे कोरडेच ठेवा. आणि जर खूप वेळाने खायचं असेल तर मग आणि फोडणी ओतली तर ते गचगच होऊन जातील, परत त्याचं बेसन पीठ होऊन जाईल. त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्या, खाताना त्याच्यावर फोडणी ओतून घ्यायची. तुम्ही बघू शकता खूप खूप छान असा ढोकळा आपला तयार आहे. अगदी कितीही नवीन असेल ना तरी हा ढोकळा अजिबात चुकणार नाही, बिनधास्त करून बघा. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा झाला तो. हे बघ बघू शकता तुम्ही एकदम आतपर्यंत पूर्ण जाळी सुटलेली त्याला. आता आपण इकडे चटणीची तयारी करून घेऊया. चटणीसाठी एक मूठभर मी मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी अद्रक आणि लसूण टाकलेला आहे, पुदिना टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मी. आणि याच्यामध्ये आपण आता ढोकळ्याचे साईडचे तुकडे आहेत ना ते टाकलेले आहेत, जेणेकरून त्याला घट्टपणा येईल. आणि थोडंसं पाणी टाकून ना याला मिक्सर ग्राइंडरमधून एकदम बारीक करून घ्यायचे, बघू शकता. आणि आपली अशी प्रकारे चटणी तयार आहे. कन्सिस्टन्सी तुमच्या आवडीप्रमाणे पण अशीच ठेवली तर छान आहे. सर्व करूया. नेक्स्ट तुम्हाला कोणती recipe बघायला आवडेल ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.